मराठी, मराठी संस्कृती, संस्कृती ते स्वप्न, जगाचं तंत्रज्ञान ते आमच्या संस्कृतीचं जतन इथपर्यंतचा जाहीरनामा उद्या परवा येईल.
त्या दोन्ही भावांची युती भाजपसाठी आव्हानात्मक आहे की फायदेशीर आहे?
त्यामुळे राज ठाकरे अधिक uddhav thackeray यांचा पक्ष एकत्र आला तर अंकगणित होणार नाही, त्यातनं स्फोट होतील आणि ते स्फोट आपण पाहिलेत. आणि उद्धवजी आणि उद्धवजींचा पक्ष नेहमीच राज ठाकरे आणि मनसेला पाण्यात बघत आलेला आहे. दोन ज्युनियर ठाकरेंनी केलेलं प्रेझेंटेशन म्हणजे पोरखेळ होतं आणि त्यामुळे काहीही पचनी पडू शकत नाही, कुठलाही गृहपाठ नाही. आणि मुळामध्ये मराठी माणूस मुंबईच्या बाहेर ढकलला गेला याचं पाप दुसरं तिसरं कोणी नाही, uddhav thackeray यांचं आहे. त्या माझ्या मराठी माणसाला किंवा मुंबईकराला इथेच मोठं आणि परवडणारं घर पुनर्विकसित तातडीने मिळण्याची योजना आम्ही करतो आहोत आणि म्हणून मराठी माणसाचा सुद्धा विश्वास मोदीजी, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेंवर आहे. आम्हाला निष्ठावंतांचा किंवा प्रमुख कार्यकर्त्यांच्या योगदानाला धक्का लावायचा नाही, पण सर्वसमावेशकतेकडे जाताना थांबायचंही नाही. उद्धवजी किंवा त्यांचा पक्ष किंवा त्यांचे सहकारी ही तर भूमिका मांडणार नाहीत ना की दाऊद इब्राहिम हाही कोकणातला मराठी होता.
नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर saptahik vivekमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळते. तब्बल 9 वर्षानंतर या निवडणुका होत असल्यामुळे राजकीय नेते, राजकीय पक्ष याबरोबरच मतदारांचं सुद्धा याकडे विशेष लक्ष आहे. सगळ्याच महापालिका निवडणुका महत्त्वाच्या आहेतच, पण आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणजे मुंबई महापालिका आणि याकडे महाराष्ट्राचंच नाही तर अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. यावेळेस अनेक मुद्दे चर्चेत आलेत, म्हणजे ठाकरे बंधूंची झालेली युती, मराठी हिंदुत्व आणि त्यात अडकलेले मुंबईकर, आयारामांविरुद्ध निष्ठावंतांनी केलेलं बंड, राजीनामा सत्र, पक्षप्रवेश, बिनविरोध निवड आणि युती आघाड्यांचा खेळ, हे अनेक मुद्दे यंदा चर्चेत आहे. एकूणच ठाकरे बंधूंची जी युती झाली आहे त्यामुळे भाजपसमोर आव्हान निर्माण झालंय का, किंवा निष्ठावंतांनी केलेलं बंड त्यावर भाजपचं काय म्हणणं आहे, मुंबईकरांसाठी भाजपच्या काय योजना आहेत, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचंय. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती व तंत्रज्ञान मंत्री, त्याचबरोबर मुंबई भाजपचे निवडणूक प्रभारी ॲडव्होकेट आशिषजी शेलार. नमस्कार आशिषजी, मी saptahik vivekमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
चर्चेला सुरुवात करायचीच आहे, पण मुंबईचे भाजप अध्यक्ष असल्यापासून तुमचं एक स्वप्न आहे की मुंबई महापालिकेवर कमळ फुलवायचंय, तर यंदाच्या निवडणुकीत ते पूर्ण होईल का?
100% महायुतीचा महापौर बसेल आणि जे स्वप्न वर्षानुवर्ष मुंबईकरांनी सुद्धा पाहिलंय, भाजपच्या कार्यकर्त्यांनी पाहिलंय आणि मी तर म्हणेन मुंबईसाठी एका अर्थाने बलिदान, रक्त सांडलंय ते भारतीय जनता पक्षाने. आमचे दोन नेते ज्यांनी मुंबईकरांसाठी गुन्हेगारीच्या विरोधात, भ्रष्टाचारी व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला आणि जीव गमावला, आमचे रामदास नायक कैलासवासी आणि कैलासवासी प्रेमकुमार शर्मा या दोन नेत्यांनी मुंबईसाठी रक्त सांडलं, बलिदान दिलं. आज त्या सगळ्यांचा चेहरा डोळ्यासमोर येतोय आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहिल्यावर लक्षात येत आहे की आता मुंबईकरांची सेवा करण्याची संधी ही जरूर मुंबईकर देतील,
म्हणजे अनेक वर्षांपासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण होताना तुम्हाला दिसतंय.
होईलच.
पण एकीकडे ठाकरे बंधू एकत्र आलेत, म्हणजे तब्बल 18 वर्षानंतर ते दोघं एकत्र आल्यामुळे कुठेतरी भावनिक अस्त्र ते वापरतायत, त्यामुळे त्या दोन्ही भावांची युती भाजपसाठी आव्हानात्मक आहे की फायदेशीर आहे?
बघा, माझ्या दृष्टीने प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मक असते. प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे मुद्दे असतात, वेगवेगळ्या आघाड्या असतात, वेगवेगळ्या विषयांवर प्रचार होत असतो. नागरिक तंत्रज्ञानामुळे सगळ्याच गोष्टी नवनव्याने पाहत असतात, त्यांना आव्हान करणाऱ्या गोष्टी नव्याने येत असतात. त्यामुळे प्रत्येक निवडणूक ही आव्हानात्मकच असते. राजकीयदृष्ट्या तुम्ही जर मला विचाराल दोन बंधू एकत्र आल्यामुळे काही आव्हान आहे का, तर मी अंकगणिताचा पूर्ण सन्मान ठेवून सांगतो, मी गणिताचा विद्यार्थी नाही, पण मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि त्यामुळे एका घटकामध्ये दुसरा घटक टाकला तर अंकगणितासारखं त्याचं उत्तर येत नसून रसायनशास्त्रात त्याचं उत्तर हे विस्फोटक पण येत असतं. आणि राजकीयदृष्ट्या राजकारण हे केवळ अंकगणित नाही तर रसायनशास्त्रसुद्धा आहे. त्यामुळे राज ठाकरे अधिक uddhav thackeray यांचा पक्ष एकत्र आला तर अंकगणित होणार नाही, त्यातनं स्फोट होतील आणि ते स्फोट आपण पाहिलेत. इथे शुभा राऊळ पक्ष सोडून गेला, तिथे संतोष खरात पक्ष सोडून गेला, तिथे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, वचननाम्यामध्ये मुंबई, मराठी, हिंदू ही नावच नाहीत आणि मग त्यातला रोष जनतेचा आहे. माझं तर मत आहे की मराठी माणसाने या दोन भावांच्या पक्षाच्या युतीला झिडकारलं, फेटाळलं, बिलकुल जवळ केलं नाही.
आणि राज ठाकरे या युतीत येऊन फसले असं तुम्हाला वाटतं का? कारण म्हणजे ते स्वबळावर लढले असते किंवा तुमच्यासोबत आले असते तर त्यांचा फायदा झाला असता, असं काही वाटतं का?
बघा, याच्यावर कपोलकल्पित हा प्रश्न आहे, पण मी नक्की एक अभ्यासक म्हणून सांगेन की uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाची नियत ही मनसे आणि राज ठाकरेंजींबद्दल पहिल्यापासून साफ नव्हती. हा पूर्व इतिहास वेगवेगळे पक्ष असतानाही होता. ते दोघे बाळासाहेब जिवंत असताना इतिहास असं सांगतो की त्यांची एकमेकाबद्दलची ज्याला म्हणून विश्वासार्हता नव्हती आणि उद्धवजी आणि उद्धवजींचा पक्ष नेहमीच राज ठाकरे आणि मनसेला पाण्यात बघत आलेला आहे. त्यामुळे एवढं नक्की सांगेन की राज ठाकरे आणि मनसेला या युतीमध्ये किंवा त्यांच्या एकत्र येण्यामध्ये सर्वात जास्त धोका आहे. तो धोका कार्यकर्ता मनसे ओळखतो असं मला वाटतं.
शब्द ठाकरेंचा असा वचननामा त्यांनी जाहीर केला आहे. एकीकडे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकत्र येऊन मुंबईसाठीचं प्रेझेंटेशन देत आहेत. मराठीचा मुद्दा ते लावून धरतायत, पण त्यांच्या जाहीरनाम्यात तो मुद्दा नाहीये. तर एकूणच भाजपवर मतदारांचा विश्वास आहेच, पण आता भाजपची सुद्धा जबाबदारी वाढली आहे, कारण मतदारांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. तर भाजपकडे याचं उत्तर काय? तुमच्या काय योजना आहेत मुंबईकरांसाठी?
मुळात दोन गोष्टी आहेत. दोन ज्युनियर ठाकरेंनी केलेलं प्रेझेंटेशन म्हणजे पोरखेळ होतं, निव्वळ पोरखेळ. आणि म्हणून तो वचननामा नाही, तो अपचननामा आहे असं मी म्हटलं. याचं कारणच असं आहे की मुंबईची निवडणूक आहे, 1 कोटी 40 लाख लोकसंख्येची सेवा करणारी मुंबई महानगरपालिका आहे, 40,000 कोटीच्या वर अर्थसंकल्प आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, आणि हा पोरखेळ चालला आहे. तुम्ही सांगता 700 फुटाच्या घरांना करमुक्त करू, मग आतापर्यंत का नाही केलं? महानगरपालिकेमध्ये खरं तर सत्य आहे, 500 फुटाच्या करमुक्तीचा प्रस्ताव ज्या वेळेला आला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी मागणी केली महापालिकेमध्ये स्थायी समितीनंतर सर्वसाधारण सभेत जाताना की 700 फूट करा. बरं करा, ही भाजपची मागणी का होती? तर मुंबईच्या असलेल्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये एक नियम आहे 33(6), जे आग लागून एखादी इमारत पडली, कोसळली, तर तिथे राहणारा जो मूळ भाडेकरू किंवा निवासी आहे त्याला तेवढ्याच क्षेत्रफळाचं घर मिळणे बंधनकारक आहे. मुंबईत अशा बऱ्याच इमारती आहेत, जुन्या चाळी आहेत, जिथे 500च्या वर स्क्वेअर फुटाचं घर प्रत्येकाचं आहे. मग त्याला तुम्ही काय 500 फुटापर्यंत माफ आणि पुनर्विकसित 500च्या वर फुटावर कर, हेच योग्य नाही, म्हणून 700 फुटाची मागणी आम्ही केली. त्यावेळेच्या शिवसेनेने, उबाठा सेनेने त्याला विरोध केला. आज वचननामामध्ये तीच मागणी करतायत. मग हा पोरखेळ नाही, हे पचनी पडणार आहे. आम्ही विद्यालय म्हणजे वैद्यकीय विद्यालय करू. अहो तुमच्या हातात कुठे आहेत? राज्य सरकारचा प्रस्ताव केंद्र सरकारच्या त्या बोर्डाकडे जायला लागतो, मेडिकल बोर्डाकडे, मग परवानगी मिळते. केंद्रात आणि राज्यात तुम्ही आहात. महानगरपालिका अधिनियमामध्ये बदल करावा लागेल कर सुटीतना, तर राज्यामध्ये सरकार देवेंद्रजी एकनाथ शिंदेचं आहे, तुम्ही कसं करणार? कायद्यातला बदल 20 आमदारांच्या जीवावर विधानसभेत होऊ शकतो आणि त्यामुळे काहीही पचनी पडू शकत नाही, कुठलाही गृहपाठ नाही, म्हणून हा अपचननामा आहे आणि तो पोरखेळ आहे, त्यावर कोणाचाही विश्वास बसू शकत नाही. भारतीय जनता पार्टीने महायुती, कालच आम्ही याच ठिकाणी बसून आमचा जाहीरनामा अंतिम केलाय. मराठी, मराठी संस्कृती, संस्कृती ते स्वप्न, जगाचं तंत्रज्ञान ते आमच्या संस्कृतीचं जतन, इथपर्यंतचा जाहीरनामा उद्या परवा येईल.
मराठी, हिंदुत्व किंवा संस्कृती हे मुद्दे आहेच, पण महापालिका निवडणूक ज्या मुद्द्यांवर लढली जाते म्हणजे वॉटर मीटर, गटार, पाणी, रस्ते, वीज आणि आता एक महत्त्वाचा मुद्दा मुंबईसाठी तो म्हणजे प्रदूषण, तर यासाठी काय योजना आहे किंवा काही खास प्लॅन आहे का?
या दोन गोष्टी मी तुम्हाला आज जाहीर करू शकतो. एक तर डोमच्या आमच्या संमेलनामध्ये, कार्यकर्ता मेळाव्यामध्ये देवेंद्रजींनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी ते घोषित केलं. 17,000 कोटीचा निधी मुंबई महानगरपालिकेत मुंबईकरांसाठी राज्य सरकारच्या मदतीने विशेष रूपाने हा प्रदूषण विषयापुरताच येणार आणि त्याचं नीती आयोगाबरोबर आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डावर बसून रोडमॅप सर्वसमावेशक विशेषज्ञांबरोबर याचं काम सुरू आहे. तो इम्प्लिमेंट आम्ही तातडीने करू. दुसरं, जसं ट्री ऑथॉरिटी मुंबई महापालिकेत आहे, काही विशेषज्ञांना घेऊन आहे, जसं समिती आहेत बाजार उद्यान समिती, तसं मुंबई महानगरपालिकेत आम्ही निवडून आल्यानंतर पर्यावरण संवर्धन ऑथॉरिटी किंवा समिती करू, ज्यात विशेषज्ञ आणून म्हणजे महापालिकेचा अर्थसंकल्प हा या चाळणीतनं निघेल पर्यावरणाच्या संवर्धनाच्या असलेल्या ऑथॉरिटी किंवा समितीच्या, अशी एक मूलभूत व्यवस्था करणार आहोत. हे दोन मी तुम्हाला वांगी दाखल गोष्टी सांगितल्या.
म्हणजे प्रदूषणाकडे पण लक्ष दिलं जाणार आहे येणाऱ्या काळात ठोस, कारण दिल्लीनंतर मुंबईतलं प्रदूषण हे खूप वाढतंय.
ठोस.
अजून एक मुद्दा तो म्हणजे मराठीचा, या निवडणुकीत सगळीकडे सातत्याने चर्चेला जातोय, पण मराठीचा मुद्दा का आणावा लागतो इतक्या वर्षानंतर सुद्धा? हे अपयश कोणाचं आहे?
मुळामध्ये मराठी माणूस मुंबईच्या बाहेर ढकलला गेला याचं पाप दुसरं तिसरं कोणी नाही, uddhav thackeray यांचं आहे. गेल्या 25 वर्षात तुम्ही महापालिकेत होतात, सत्तेमध्ये होतात, तुम्ही 5 योजना दाखवा की ज्या पुनर्विकासाच्या किंवा विकासाच्या मराठी माणसाच्या वस्तीच्या त्यांना इथेच पुनर्विकसित करण्याच्या तुम्ही केल्या आहेत. उद्धवजी दाखवू शकत नाही. आणि मग परवडणाऱ्या घरांची निर्मिती नाही किंवा माझ्या झोपडं किंवा चाळ किंवा इमारत ही पुनर्विकसित होतानातल्या अडचणीतला अडथळा दूर होत नाही, मग घर तर वाढतंय, कुटुंब तर वाढतंय, मग कुठे जायचं परवडणारे घर घ्यायला? तर मुंबई बाहेर. ही शोकांतिका आहे. आज आपण पाहतो आहोत की अभ्युदयनगरचा पुनर्विकास हे सरकार महायुतीचं करतंय, धारावीचा पुनर्विकास तिथेच पुनर्विकसित घटकांना घरं मुंबईतच महायुती करते, कुंभारवाड्याचा महायुती करते, मोतीलाल नेहरू नगर गोरेगाव महायुती करते. त्या माझ्या मराठी माणसाला किंवा मुंबईकराला इथेच मोठं आणि परवडणारं घर पुनर्विकसित तातडीने मिळण्याची योजना आम्ही करतो आहोत. आणि म्हणून मराठी माणसाचा सुद्धा विश्वास मोदीजी, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेंवर आहे.
तुम्ही अनेक मुलाखतीतनं हे सांगितलंय की मुंबईचा महापौर हा हिंदू मराठी होणार. आता एकीकडे उत्तर भारतीय विकास सेनेचे जे अध्यक्ष सुनील शुक्ला ते म्हणतात की मराठी भाषिक 4 पक्षात विभागले गेलेत, त्यामुळे उत्तर भारतीय एकवटले तर उत्तर भारतीय महापौर होईल. भाजपचेच माजी मंत्री कृपाशंकर सिंह म्हणतात की मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय महापौर होऊ शकतो. पण मुळातच हा मुद्दा इतर ठिकाणी नसतो, म्हणजे गुजरातमध्ये गेलं तर गुजराती होणार का महाराष्ट्रीयन हे नसतं. जरी मुंबई ही आपण म्हणू की आर्थिक राजधानी आहे, परप्रांतीय लोक इथे उपजीविकेसाठी येतात, पण मराठी महापौर हे बोलावंच का लागतं?
आणि मुळामध्ये भावनात्मक विषयावर निवडणुका जिंकण्याचा वायफळ प्रयत्न उबाठा सेना वारंवार करते. तुम्ही नीट बघाल, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसाचा विषय इलेक्शनमध्ये उपस्थित करणार, त्यानंतर कधीच त्या विषयावर बोलणार नाहीत. मराठी संस्कृती विषयावर त्यांनी कुठे लढा दिला हे आपल्याला दिसणार नाही, ग्रंथालय उभं केलेत हे दिसणार नाही, नाट्यसृष्टी, सिनेमासृष्टी यावर काही ठोस काम केलं आहे गेल्या 25 वर्षात महानगरपालिकेने दिसणार नाही. मग ज्यावेळेला विकासाच्या मुद्द्यावर मोदीजी देवेंद्रजींच्या बाजूने जनता उभी राहील त्यावेळेला विकासाच्या जनतावर आपलं स्वप्न पूर्ण करणारा, आपली संस्कृती जपणारा महायुतीचा उमेदवार जिंकून येईल, तर मग ते कसं तोडायचं? तर त्याच्यात हा भावनात्मक मुद्दा पेरणं आणि म्हणून हे अपयश उबाठा सेनेचं आहे, मनसेचं आहे की त्यांना अजूनही मी काय केलंय, मी काय करू शकतो यावर मतं मागता येत नाहीत.
अजून एक मुद्दा ते म्हणजे सगळीकडे चर्चेत आहे, तो म्हणजे निष्ठावंतांचं बंड. आजही मतदारांमध्ये असा एक वर्ग आहे की डोळे झाकून कमळ या चिन्हालाच ते मतदान करतात, भाजपवर विश्वास आहे कारण सुशिक्षित सुसंस्कृत नेते भाजपमध्ये आहेत ही धारणा आहे आणि ते बरोबर पण आहे. पण नाशिकचं जर चित्र पाहिलं तर ज्यांच्या विरोधात भाजपच्याच नेत्यांनी आवाज उठवला ते आज महायुतीत किंवा भाजपमध्ये आहेत, किंवा ज्या लोकांना मतदान द्यायचं नाही त्यासाठी पर्याय म्हणून भाजपकडे बघत असताना तीच लोकं कमळ या चिन्हावर लढताय. मग अशा वेळी मतदारांनी कमळ या चिन्हाला मतदान करायचं की व्यक्ती पाहून करायचं?
मुळामध्ये गुन्हेगारीला थारा देताच कामा नये, भाजपची भूमिकाच आहे आणि म्हणून आम्ही आतंकवादी, गुन्हेगारी या विषयामध्ये कुठलीही तडजोड करणार नाही, केली नाही. हे आपण समजून घ्यायला लागेल. जसा हा परिवारवादी पक्ष नाही, एका परिवाराने चालवणारा पक्ष नाही, तसंच स्थानिक स्तरावर सुद्धा मी म्हणेन तेच होईल अशी मांडण्याची गरज नाही. आम्हाला निष्ठावंतांचा किंवा प्रमुख कार्यकर्त्यांच्या योगदानाला धक्का लावायचा नाही, पण सर्वसमावेशकतेकडे जाताना थांबायचंही नाही. मी संघामध्ये शिकलो आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात. आम्ही दोन प्रकारचे स्वयंसेवक मानतो, एक आज आहेत ते आणि एक होऊ घातलेले, म्हणजे जे आज नाहीत ते, पण त्यांना आम्ही होऊ घातलेले म्हणतो. हा आमचा विचार आहे, व्यापकतेचा विचार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. मुद्दा काय येतो की आम्ही किंवा भाजप आपल्या तत्वांशी, विचारधारेशी फारकत घेत आहे का?
पक्षप्रवेश पक्ष वाढवण्यासाठी जरूर गुन्हेगारीला बाजूला ठेवून केला पाहिजे, पण विचारधारेशी कुठलीही प्रतारणा करता कामा नये. राम मंदिराचा मुद्दा आम्ही सोडला नाही, 370 35A सोडलं नाही, CAAच्या बद्दल तडजोड केली नाही, NRC बद्दल तडजोड केली नाही, SIR बद्दल तडजोड केली नाही. हे सगळे मुद्दे जे आहेत ना, काशी कॉरिडॉरची तडजोड केली नाही, उज्जैन कॉरिडॉरची तडजोड केली नाही, उत्तराखंडमध्ये आपल्या हिंदू देवस्थानाच्या संदर्भामध्ये घेतलेल्या भूमिकेत तडजोड केली नाही, गंगा सफाईमध्ये तडजोड केली नाही. पक्ष तडजोड विचारधारेवर करत नाही. ज्याला यायचं त्याला आमच्या विचारधारेवर यायला लागेल. ते करताना तारतम्य जरूर पाळू. प्रमुख कार्यकर्त्यांनी निष्ठावंतांना दुखवणार नाही, पण सर्वसमावेशकतेपासून थांबणार नाही.
सोशल मीडियावर यावर खूप चर्चा होती. अजून एक मुद्दा म्हणजे बिनविरोध किंवा जे आमदार खासदार आहे त्यांच्या मुलांना आत्ता तिकीटं मिळणार नाही असं एक होतं. पण जळगावमध्ये आमदाराचेच मुलगा बिनविरोध आत्ता निवडून आलेत. नाशिकमध्ये थोडीशी नाराजी दिसतीये. पण एकूणच म्हणजे आजही लोकांचा विश्वास आहे किंवा मुंबईमध्ये सुद्धा भाजप विकास करतोय यावर काही दुमत नाहीये. पण हे जे काही निर्णय आहेत छोटे छोटे ते कुठेतरी चुकले किंवा काही गणितं चुकली असं वाटतंय का?
बघा, सर्वसाधारणतः आमच्या खूप चाळण्या आहेत उमेदवार ठरवण्याच्या. मग तो स्थानिक स्तरावर निरीक्षक जातो, तिकडून माहिती घेतो, जिल्हा स्तरावर कोर कमिटी बसते, तिथे चर्चा होते. त्यानंतर मुंबईपुरता सांगायचं झालं तर मुंबई, नाशिक, नागपूर, जिथे तिथे ठाणे, त्या त्या ठिकाणी त्या शहर स्तरावरची संचालन समिती बसते. त्यानंतर सर्वेनंतर माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर असलेल्या कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय. या प्रक्रियेतनं उमेदवार ठरले जातात. आणि सर्वसाधारणतः आपण पाहिलं तर 99% या उमेदवार अशा कुठल्याही एका माणसाला अपीस करून परिवाराला दिलेलं नाही. अर्धा एक टक्का असतील, म्हणजे टक्का माझा चुकतही असेल, पण ते व्हायला नको एवढं तर खरं आहे. यापुढे ते टाळू, गंभीरतेने घेऊ, पण सर्वसाधारणतः आम्ही हा नियम पाळला आहे.
आता अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे युती आणि आघाडींचा. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षासोबत युती आहे. आता मुंबईबद्दल बोलायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती आहे, पण काही ठिकाणी ते वेगळे लढतायत किंवा मैत्रीपूर्ण लढत आहे. पण पुण्यात जर पाहिलं तर अजित पवार आत्ता सरळ सरळ भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, पण ते महायुतीत आहेत. तर मग याकडे तुम्ही कसं बघता किंवा भाजपकडून काय उत्तर द्याल?
देवेंद्रजींनी हे स्पष्ट केलं की सर्वसाधारणतः आम्ही महायुतीत लढू आणि जिथे विरोधकांना स्पेस मिळेल असं वाटत असेल तर त्यांना स्पेस मिळू नये म्हणून स्थानिक स्तरावर वेगवेगळे लढण्याचा निर्णय होऊ शकतो. तो झाला, काही ठिकाणी दिसतंय. पण अजित पवारांच्या पक्षाने तारतम्य बाळगलं पाहिजे. जरूर त्यांचा प्रचार करण्याचा त्यांना अधिकार आहे, विकासाच्या मुद्द्यावर बोलणं त्यांचा अधिकार आहे, आमचाही अधिकार आहे. पण बोलताना तारतम्य आणि असत्य या दोन गोष्टी त्यांनी जरूर पाहाव्यात एवढं मी म्हणेन.
अनेक ठिकाणी नाराजी आहे, निष्ठावंत नाराज आहेत, तर त्यांचं निरसन कसं कराल?
नाही, भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता नाराज होऊच शकत नाही. होय, माझे 1.5 लाख मुंबईत सदस्य आहेत, त्यापैकी 137 लोकांनाच तिकीटं मिळाली आहेत. मग 1.5 लाखापैकी 137 लोकांना तिकीट मिळून 8-10 ठिकाणी जर काही नाराजगी कार्यकर्त्याची असेल तर ते त्याचं म्हणणं आहे असं मी समजेन. 1.5 लाखात 8-10 हा टक म्हणजे भले एकही असू नये हे मला मान्य आहे, पण त्याचं काही म्हणणं असेल तर आम्ही ते संवेदनशीलतेने ऐकू, पण त्यांनी पक्षाचंच काम केलं पाहिजे हा मात्र आग्रह धरू.
भाजपकडून सुद्धा असं बोललं गेलं की uddhav thackeray जर सत्तेत आले तर खान महापौर होईल. ते एकीकडे प्रचार करतात की भाजप जर आलं तर अमराठी परप्रांतीय महापौर होईल, एकीकडे उत्तर भारतीय लोक असं म्हणतायत, पण खरंच मराठी महापौर होईल का?
देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलंय, भाजपने घोषित केलंय, महायुतीने घोषित केलंय, मराठीच होईल. हिंदू मराठी यासाठी, कारण ज्या पद्धतीचं नरेटिव्ह आणि लांगुल चालन उद्धवजी आणि राज ठाकरे करतायत म्हणून त्यांच्या जाहीरनाम्यात हिंदू हिंदुत्व शब्द नाही. आपण नीट पाहिलं तर बॉम्बब्लास्टमधला दोषसिद्ध आरोपी मुसा हा लोकसभेत उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा प्रचार करतो. मुख्यमंत्री uddhav thackeray असताना ज्याला दोषसिद्धी झाली असा याकूब मेमन बॉम्बब्लास्टमधला आतंकवादी, त्याची कबर सजते. या सगळ्या घटनेनंतर मला भीती वाटते, ज्या पद्धतीने मामूचा प्रयोग संभाजीनगरमध्ये केला, त्यानंतर मराठी मुस्लिम या मुद्द्यावर उद्धवजी किंवा त्यांचा पक्ष किंवा त्यांचे सहकारी ही तर भूमिका मांडणार नाहीत ना की दाऊद इब्राहिम हाही कोकणातला मराठी होता, कोकणातला मुस्लिम होता, आणि म्हणून इथपर्यंत त्यांची मजल जाण्याचा धोका आहे, तो दिसतोय, म्हणून हिंदू मराठीच हेच त्याचं उत्तर आहे.
कारण अमेरिकेसारख्या न्यूयॉर्कमध्ये सुद्धा ममदानी हे महापौर झाल्यानंतर तिथली स्थिती बिघडली आहे, त्यामुळे ही भीती इथल्या लोकांमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे ते निरसन होणं गरजेचं आहे.
मला वाटतं अमित साटम त्याच्यावर बोलले आहेत, त्यापेक्षा वेगळं मी काय बोलावं.
आता काही असे प्रश्न आहेत की एका शब्दात उत्तरं द्यायची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीकडे कसं पाहता? एका शब्दात वर्णन करायचं तर
शून्य भोपळा,
राज ठाकरेंना काय सल्ला द्याल?
धोका आहे समोर,
संजय राऊतांबद्दल काय म्हणाल?
घरी बसा शांतपणे,
देवेंद्रजींबद्दल एक शब्द, आणि पंतप्रधान narendra modi?
सुसाट, विकास,
मुंबईकरांना काय सांगाल
तुमच्याबरोबर आम्हीच, आम्ही तुमचे सेवक.
आणि मतदारांना काय आवाहन कराल?
100% मतदान करा. मुंबईच्या भवितव्यासाठी आणि राज्यातल्या विविध महानगरपालिकांच्या भवितव्यासाठी सहभागी व्हा. हा लोकशाहीचा महोत्सव आहे.
आणि मुंबईचं तर झालं, पण सगळ्याच महापालिका जिथे जिथे भाजपची सत्ता येईल तिथे तिथे मराठीच महापौर होणार.
देवेंद्रजींनी घोषितच केलं आहे, शंका मनात बाळगूच नका.
खूप खूप धन्यवाद. आणि मतदान अवघ्या काही दिवसांवर आलंय, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि मतदारांना सुद्धा आवाहन आहे की मोठ्या संख्येने मतदान करा. एक तर 9 वर्षांनी निवडणुका होत आहेत आणि निकालानंतर जे काही चित्र असेल त्याविषयी सुद्धा आम्ही तुमच्यासाठी सातत्याने वेगवेगळी माहिती घेऊन समोर येणारच आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आजच सबस्क्राईब करा. आणि आशिषजी, पुन्हा एकदा मनापासून आभार, वेळात वेळ काढून तुम्ही ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.